वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात प्रथमेश असलेल्या सुखकर्ता विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या पूजनाने केली जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भारतातील कोट्यवधी घरात गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. यंदा 7 सप्टेंबर रोजी Ganesh Chaturthi आहे. तर आपण जाणून घेऊया गणेश पूजेचा शुभ मुहूर्त. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 3 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. प्रत्येक पूजेमध्ये किंवा कुठल्याही मंगल कार्यात कलश पूजेला अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान दिले आहे. त्यामुळे गणेश चतुर्थीला देखील आपण कलश स्थापना करतो. चला तर मग जाणून घेऊया हे कलश स्थापना कशी करायची ते. कळशावर नारळ ठेवताना शेंडीचा भाग वरती करावा. म्हणजेच नारळ ठेवताना लक्ष ठेवा की नारळाचं मुख पूजा करणाऱ्या व्यक्तीकडे असायला हवं. नारळाला पाणी लागेल इतकेच पाणी कळशात घालावे. त्यात एक नाणं टाकावं. नारळाच्या कडेने आंब्याची किंवा विड्याची पाने लावावी. नारळावर हळदी कुंकू वाहावं. कळशावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढावे. कळश ठेवण्यापूर्वी त्याखाली तांदूळ किंवा गहू पसरून त्यावर हळदी कुंकू टाकावं. कळशावर नारळ ठेवून विधिपूर्वक व योग्य नियमाने जर कळशाची स्थापना केली. गणपतीची मूर्तीची स्थापना केल्यानंतर गणपतीला दुर्वा आणि मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. याशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण राहते. अशा प्रकारे आपण गणेश मूर्तीची स्थापना व कलश स्थापना केली. आता आपण गणपतीला मनोभावे नमस्कार करूया आणि गणपतीची आरती घेऊया. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त, कलश स्थापना कशी करावी, गणेश पूजा कशी करावी. चला तर लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching the video.